आता माझा दात पडला, हे बघा, तुम्ही बघू शकता.
तर जय महाराष्ट्र भावांनो, जो तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघितला ना, तो आपल्या घरातला नवीन ब्लॉगर आहे. त्याचा पूर्ण व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवते आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपल्याला जायचं होतं पळशीला. पळशीला थोडं काम होतं, मग काय मी आणि डॉक्टर निघालो पळशीकडे. पावसामुळे कसं वातावरण झालं ते बघा, एक नंबर वाटत होतं इथे घाटात आल्यावर. हा आहे बाणूरगडचा घाट, तुम्हाला माहितच असेल. त्यानंतर पुढे रस्त्याचं काम चालू होतं, सगळा रस्ता फोडून टाकलेला. त्यानंतर पळशीतलं काम वगैरे केल्यानंतर येताना आम्ही घाटावर आलो, भिवघाटवरनं. भिवघाटवरनं येताना इथं नवीन काय विषय चालू आहे तेवढं मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, इथं काय करायला लागले तेवढं आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. घाटातनं सरळ खाली उतरलो आणि आपल्या कामाकडे, म्हणजे आपलं जे काय काम होतं ना तिथे आलो आपण. इथे घ्यायचे होते आपल्याला दोन चार झाडं, पण ते काय आपल्याला झाडं इथे भेटले नाही, त्याच्यामुळे आम्ही निघालो डायरेक्ट घराकडे. मग अंड्यामधील बदल बघण्याच्या अगोदर तुम्ही आमच्या नवीन ब्लॉगरचा व्हिडिओ बघून घ्या तेवढा.
आता शाळेतून आलं का पटकन व्हिडिओ बनवायला घेतलेलं. तर आता माझा दात पडला, हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, इथे दात आहे आहे. आणि जेवायला बसतोय आता मी, तर मी तुम्हाला जेवण करून मिळतो.
तर आपल्या नवीन ब्लॉगरचा व्हिडिओ कसा वाटला तेवढा कमेंट करून नक्की कळवा. आणि हा आहे बघा आजच्या अंड्यामधील बदल. तर हा आहे 15व्या दिवशी अंड्यामधील बदल. तर अशा प्रकारे अंड्यामध्ये आता बदल झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि लगेच आपल्याला असे व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करून टाका. चला.